शरीराच्या प्रत्येक भागासाठी प्रोटिन्स आवश्यक असतात. शरीराच्या वाढीसाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी प्रोटीन्सची आवश्यकता असते. डाळी, दूध, मांस हे प्रोटीनचं स्रोत आहे हे आपण सर्वांनाच माहिती आहे. पण काही फळांमधून सुद्धा आपल्याला प्रोटीन्स मिळू शकतात. अशी अनेक फळे आहेत ज्यामधून प्रोटीन्स भरपूर प्रमाणात मिळतं. त्यामुळे अशा फळांचं सेवन तुम्ही करायलाच हवं. जाणून घेऊयात अशी काही फळे. केळी. केळी खाणं शरीरासाठी फायदेशीर असतं. केळ्यामध्ये पोटॅशियम पुरेशा प्रमाणात आढळते. तसेच केळी प्रोटीन्सचं उत्तम स्रोत आहे. तुम्हाला रोजचं वर्कआउट करण्याची सवय असेल तर त्यात तुम्ही केळी खायला हवीत. किवी. किवीमधून आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळतं. तुम्हाला हवं असल्यास किवी तुम्ही सालीसकट सुद्धा खाऊ शकता. फक्त खाण्यापूर्वी ते चांगलं स्वच्छ करायला विसरू नका. अवाकाडो. प्रोटीनयुक्त फळांमध्ये अवाकाडोचा सुद्धा समावेश होतो. प्रोटीन्स व्यतिरिक्त यात फॅट, फायबर, पोटॅशियम सारखे अनेक गुणधर्म असतात. यातील पोषक तत्वांचा विचार करता याचं सेवन तुम्ही नक्कीच करायला हवं. पेरू. प्रोटीनयुक्त फळांमध्ये पेरूचा समावेश देखील आहे. प्रोटीन्स व्यतिरिक्त पेरूमध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबर पुरेशा प्रमाणात आढळतं. फक्त पेरूतील आतीलच भाग नाही तर तुम्ही बिया आणि सालसुद्धा खाऊ शकता. संत्री. व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत म्हणून संत्र्याकडे पाहिलं जातं. केवळ व्हिटॅमिन सीच नाही तर यात प्रोटीनसुद्धा असतात. त्यामुळे शरीरातील प्रोटीन्सची कमतरता भरून काढण्यासाठी आणि ते वाढवण्यासाठी तुम्ही नक्कीच ही फळे खायला हवीत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.